भीम युवक क्रीडा मंडळ संचलित SP प्रतिष्ठानच्या वतीने सर्वधर्मीय भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा विवाह सोहळा 21 डिसेंबर रोजी गोरज मुहूर्तावर सोलापूर येथील मड्डे वस्ती सारनाथ बुद्धविहार मैदानावर पार पडणार आहे. या विवाहात सहभागी होणाऱ्या वधूवरांना मणी मंगळसूत्र, जोडवे, कपडे, बेड, राजाराणी कपाट सोबतच संसार उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. विवाह सोहळ्याचे यंदाचे हे आठवे वर्ष असून SP प्रतिष्ठानच्या वतीने आतापर्यंत 60 ते 70 विवाह संपन्न झाले आहेत. सहभागी होणाऱ्या वधूवरांनी नाव नोंदणी करण्यासाठी 9665571711 व 9359477497 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष समीर पांडगळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी समीर पांडगळे. भीम क्रीडा मंडळ व SP प्रतिष्ठानच्या माध्यमातून यावर्षी देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा विवाह सोहळा 21 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व इच्छुक वधूवरांना आवाहन करू इच्छितो की आपले नावे नोंद करून या विवाह सोहळ्यात सहभागी व्हावे. या विवाह सोहळ्यात इच्छुक वधूवरांना मणिमंगळसूत्र, जोडवे, कपडे, राजाराणी कपाट व बेड, मणिमंगळसूत्र इत्यादी भेटवस्तू संस्थेच्या माध्यमातून इच्छुक वधूवरांना देण्यात येणार आहे.